माझं मन भरून आलंय, कारण दहा वर्ष ज्या मुलांना आम्ही शिकवलं त्यांच्यासमोर बोलण्याची, मन व्यक्त करण्याची संधी आज भेटलेली आहे. शतेषु जायते शुरा सहस्रेषु च पंडिता वक्ता दस सहस्रेषु दाता भवती वानवा. शंभरात एखादा शूर असू शकतो, हजारात एखादा पंडित, दहा हजारात एखादा वक्ता असू शकतो, परंतु दाता भवती वानवा, दाता या जगात मिळेलच असं नाही, परंतु आपल्या सर्वांना मिळालेल्या गुड शेफर्डचा हा शिक्षक स्टाफ ज्ञान दान करण्याचं काम करतो आणि ज्ञानदान करणाऱ्या या शिक्षकांवरती एक नैतिक जबाबदारी येऊन ठेपते. ती नैतिक जबाबदारी म्हणजे आपल्या हातून घडणाऱ्या या नवीन पिढ्यांचं संगोपन, पालनपोषण करणं आणि नवीन भारत घडवण्यासाठी या पिढ्यांना समृद्ध करणं. परंतु ही जबाबदारी आम्ही कितपत पार पाडतो, कितपत लिलाया पेलतो, ही पेलत असताना आमच्याकडून काही चूक होते का? ती चूक होत असेल तर ती आम्हाला मान्य आहे का? आणि चूक नसेल तर त्यासाठी आमचं स्वागत कोणी करताय का? त्या स्वागताची आम्ही अपेक्षा करतोय का? आणि नसेल, या दोन्ही गोष्टींचा आपण वेध घेतला पाहिजे, सांगोपांग आढावा घेतला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण शिक्षक म्हणून वागतोय का, ही गोष्ट महत्वाची आहे. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही. हा इतिहास आहे. मग काय आहे आमचा इतिहास? आमचा इतिहास आहे नव्वदच्या दशकामध्ये भारताला त्या ठिकाणी तंत्रज्ञान नाकारलं जगाने. त्यावेळेस विजय भाटकर सारखा माणूस पुढे येतो आणि जगाला महाभारत महासंगणक समजावून सांगू शकतो, महासंगणक निर्माण करून दाखवू शकतो आणि भारत कितपत कोणत्या स्थानावरती आहे जगाला दाखवून देऊ शकतो. हा आमचा इतिहास आहे. जगाने आम्हाला अनुसंशोधन तंत्रज्ञान नाकारलं, त्यावेळेस डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम पुढे येतात आणि जगाला दाखवून देतात भारत काही कमी नाही. आणि भारताने त्या ठिकाणी अनुसंशोधन प्रकल्प चालू केले आणि अनु संशोधन काय असतं हे जगाला दाखवून दिलं आणि भारत आज अणुतंत्रज्ञानात समृद्ध आहे. हा आमचा इतिहास आहे. आणि या इतिहास बघत असताना माझ्यासमोर एक गाणं सुरू झालं आणि त्या गाण्यात मला ऐकायला भेटलं, माझी कंबर एक नंबर. हा आमचा इतिहास आहे. हा शिक्षक दिन तुम्ही साजरा करता. आणि ज्या सावित्रीबाई फुले यांनी खऱ्या अर्थाने अंगावरती शेण आणि दगड झेलले, त्या सावित्रीबाईंची प्रतिकृती, त्यांची प्रतिमा या ठिकाणी स्थापन करण्याचा, सादर करण्याचा एकाही मुलीला आणि एकाही शिक्षकाला वाटलं नाही की आपण सावित्रीबाई फुले म्हणून या शाळेत यावं आज, की ज्यांच्यामुळे मला शिक्षणाचा अधिकार मिळाला. हा विचार का आपल्या मनात आला नाही? आणि जे खऱ्या अर्थाने ज्ञानेश्वर माऊली बाराव्या शतकात सांगतात, बहु मृगजळ देखून या डोळा, थुंकीचे अमृताचा गिळिता गळाला, तोडीला परिसो बांधियाला गोळा, शुल्क सुख लोभे. अरे शुल्लक लोभापोटी तुम्ही तुमच्या गळ्यात बांधलेला पडीस तोडून टाकणार आहात आणि समोर मृगजळ दिसलं म्हणून कंठात आलेला अमृताचा घोट थुंकण्याचा प्रयत्न करतात. अरे पाश्चात्य संस्कृती समोर आली, त्या संस्कृतीला तुम्ही मृगजळ समजले, त्या पाश्चात्य संस्कृतीचा अवलंब करण्याच्या नादात तुम्ही भारतीय संस्कृती विसरण्याचा खूप मोठी चूक करत आहात. आणि ही चूक तुम्ही करणार असाल तर खऱ्या अर्थाने भविष्यातल्या पिढ्या घडणार आहेत का, हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे एक शिक्षक म्हणून. आणि मला सांगा, आज सर्व या ठिकाणी या विद्यार्थिनी विद्यार्थी सर्वांचे मी या ठिकाणी कौतुक करेल. अतिशय सुंदर त्यांनी या ठिकाणी नृत्य सादर केलं, त्यांच्या कलेला मी दादच देईन.
परंतु ते ठिकाण हे नाही. आज शिक्षक दिवस आहे. शिक्षकांच्या प्रती आदर करण्याचा, व्यक्त करण्याचा आज दिवस आहे. मी माफी मागून, सर्वांची माफी मागून सांगू इच्छितो की आजच्या दिवशी जर विद्यार्थिनीने शिक्षक कशा पद्धती असतो, धात्रक सर क्लासमध्ये आल्यानंतर विद्यार्थ्यांसाठी किती अथक परिश्रम घेतात, प्रत्येक गोष्टीसाठी किती वेळ देतात, मग धात्रक सरांचा रोल करणारा त्या शिक्षकाने आज त्या पद्धतीने प्रयत्न केला का? देशपांडे सर ग्राउंडवरती किती अथक परिश्रम घेतात, त्यांच्यासारखा रोल त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी केला का? प्रिन्सिपल सर आपल्यासाठी, पालकांसाठी, शाळेसाठी अथक परिश्रम घेतात, तो रोल करण्याचा प्रयत्न विद्यार्थ्यांनी केला का? स्टाफ रूम मध्ये शिक्षक काय करतात? गॅलरीमध्ये असताना शिक्षक आपल्याला का टोकतात? चुकीचं काम करत असताना एखादा शिक्षक जर तुम्हाला पाठीमध्ये येत असेल, समजून चला तो शिक्षक तुम्हाला चुकीचं वागवण्यासाठी प्रयत्न करतोय आणि तो शिक्षक तुम्हाला रागवत असेल, खऱ्या अर्थाने तो राग तुमच्या भविष्यात फायद्याचा आहे. म्हणून मी सर्वांसाठी अपेक्षा व्यक्त करेल, शिक्षक दिनाच्या दिवशी आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना हा भारत घडवण्याची जबाबदारी, नैतिक जबाबदारी आपल्यावरती येऊन पेटलेली आहे. आणि ही नैतिक जबाबदारी आपण जर पेलली नाही तर डॉक्टर बाब ए पी जे अब्दुल कलाम सांगतात की दोन हजार वीस हे वर्ष खऱ्या अर्थाने भारतासाठी आर्थिक महासत्ता बनवणार होतं. त्यांचं हे वाक्य काही अंधश्रद्धेतून नव्हतं, त्यांचं वाक्य या दृष्टीने होतं की दोन हजार वीस साली भारतात सर्वाधिक तरुणांची संख्या असणार होती, परंतु ते तरुण जर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीत शिकणारे असतील तर कशा अर्थाने आपण अपेक्षा करू शकतो की भारत हा जगात एक नंबरला जाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला वाचन वाढावं लागेल. म्हणतात ज्यांच्या वाचनाने मस्तक सुधारताना सुधारलेलं मस्तक पुन्हाही पुढे झुकत नसतं, असं न झुकणारं मस्तक आपल्याला जर निर्माण करायचं असेल तर आपल्यासाठी आदर्श आहेत ते म्हणजे सर्वपल्ली राधाकृष्णन. ज्या सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आज आपण शिक्षक म्हणून साजरा करत आहोत. हा शिक्षक दिन साजरा करण्याचं एकमेव कार्य असं की ज्या सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी दाखवून दिलं की चार काड्या जमून संसार करायचा आणि त्यात पिलांचा जगायचा, अरे याला काय संसार म्हणतात? असा संसार तर कावळे चिमण्या सुद्धा करतात, असा संसार जर कावळे चिमण्या सुद्धा करतात, प्राण्यांसारखा संसार मला करायचा नाही. या जीवनात आल्यानंतर मला संसार करायचा माझ्या देशाचा आणि या देश घडवणाऱ्या तरुणांच्या, या शिक्षकांना, या विद्यार्थ्यांचा मला संसार करायचा आहे. या विद्यार्थ्यांना घडून या जगाचा, या जगामध्ये माझ्या देशाचं नाव उज्ज्वल करणाऱ्या या भविष्यातल्या पिढीचा संसार मला करायचा आहे. असा विचार करणारे सर्वपल्ली राधाकृष्णन की ज्यांनी सबंध आयुष्य आमच्या विद्यार्थ्यांसाठी वेचलं, म्हणून ज्या भारताने त्यांना डोक्यावर उचललं आणि भारताचे पहिले उपराष्ट्रपती म्हणून त्या ठिकाणी सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं नाव आलं. इतकं इतकं मोठं काम की स्वतःच्या पगारातला एक रुपया सुद्धा घरी खर्च करणार न करणारा हा माणूस पुढे दुसरा भारताचा राष्ट्रपती पद त्यांनी भूषवलं आणि त्यांच्या कार्याचा गावगाळा, त्यांच्या कार्याची जी खूण आहे ती आपल्यात उतरावी, आपली सुद्धा पर्सनॅलिटी त्यांच्यासारखी व्हावी, आपण सुद्धा त्यांच्यासारखं देश.